एकीकडे राज्यात भाजप पक्षाला बळकटी मिळत असतानाच आता nashik जिल्ह्यात Swami Srikanthananda Maharaj यांच्या रूपाने एक आश्वासक चेहरा भाजपला मिळाल्याने जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह बघायला मिळतोय. Swami Srikanthananda Maharaj यांचं काल मुंबई भाजप प्रदेश कार्यालयात मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं.
स्वामी श्रीकंठानंद जी की
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. modi जी तुम आगे बढ़ो, modi जी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
Swami Srikanthananda जी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंदे
राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई भाजप शहराध्यक्ष आशिष शेलार, nashik भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या उपस्थितीत जवळपास 100 कार्यकर्त्यांसह Swami Srikanthananda Maharaj यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
Swami Srikanthananda Maharaj यांनीही आपण भाजप पक्षात का प्रवेश केला हे स्पष्ट केलंय.
भारताचा स्वभाव आहे त्यागाचा, प्रेमाचा, करुणेचा. भारताचा स्वभाव भोगाचा नाहीये, भारताचा स्वभाव आहे योगाचा. अटलजींनी एक सुदृढ सेवेचा आणि त्यागाचा पाया तयार केला आणि त्यावर मोदीजींनी विकसित भारताची इमारत उभी केलेली आहे. ती झालेलीच आहे. मनात ज्यावेळेस संकल्प होतो त्यावेळेस ती इमारत पूर्ण झालेली असते. तर आता योगाची सुरुवात झालेली आहे, त्यागाची सुरुवात झालेली आहे, प्रेमाची सुरुवात झालेली आहे, करुणेची सुरुवात झालेली आहे. माझं जे जीवन आहे पूर्णपणे स्वामी विवेकानंदांच्या सेवेच्या आणि त्यागाच्या प्रेरणेने चाललेलं आहे. म्हणजे हा प्रवास असा आहे नरेंद्रापासून नरेंद्रापर्यंत. स्वामी विवेकानंदांचं बालपणीचं नाव होतं नरेंद्रनाथ आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा करायची आहे, त्याग करायची आहे, ते सुद्धा नरेंद्रच आहे. त्यामुळे भारताचा जो प्रवास आहे तो नरेंद्रापासून नरेंद्रापर्यंतचा प्रवास आहे, त्यागाचा व सेवेचा प्रवास आहे. जो काही अंधकार आहे तो पूर्णपणे संपणार आहे आणि आता सूर्याचा उदय झालेला आहे आणि अंधकार संपलेला आहे. तमसो मा ज्योतिर्गमय. भारत माता की वंदे वंदे. हर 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 हर. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
Swami Srikanthananda Maharaj यांच्या भाजप प्रवेशाने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत, कारण आगामी nashik लोकसभेचं प्रतिनिधित्व त्यांनी करावं अशी जिल्ह्यातील जनसामान्यांची भावना आहे. त्यामुळे साहजिकच त्यांच्या भाजप प्रवेशाने जिल्ह्यात चर्चा रंगली आहे. Swami Srikanthananda Maharaj यांचं गेल्या अनेक वर्षांपासून nashik जिल्ह्यात सामाजिक कार्य सुरू आहे. रात्रंदिवस ते गोरगरिबांची सेवा करतात. त्यामुळे त्यांच्यासारखा निस्वार्थी चेहरा खासदाराच्या रूपाने nashik जिल्ह्याला मिळावा अशी अनेकांची भावना आहे. हे बघता त्यांनीही आगामी nashik Lok Sabha निवडणूक लढण्याची तयारी दर्शवली आहे. हे चित्र पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी Swami Srikanthananda Maharaj यांच्या सेवा कार्याबद्दल कौतुक करत पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे आता ही एकंदरीत परिस्थिती बघता nashik जिल्ह्यातील राजकीय समीकरणं काय बदलतात हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत पाटीलसह विठ्ठल भाडमुखे, news 24 Maharashtra live, Mumbai.